नमस्कार, मी श्वेता, Swami Anubhuti आपल्या YouTube Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. बघा, अक्षय तृतीया दहा मेला दहा मे दोन हजार चोवीस ला अक्षय तृतीयाचा मुहूर्त आहे. अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. या शुभ मुहूर्ताला कोणतंही शुभ कार्य हे यशस्वी होतं, कारण या मुहूर्ताला मिळतो आशीर्वाद तो थेट विष्णू आणि लक्ष्मी मातेचा. विष्णू आणि लक्ष्मी मातेचा शुभ आशीर्वाद या अक्षय तृतीयाला असतो, त्यामुळे इथला आनंद हा अक्षय असतो. आपण बऱ्याच गोष्टींची सुरुवात अक्षय तृतीयाला करतो बघा. आणि या अक्षय तृतीयाला हा सूर्य आणि चंद्र त्यांच्या उच्च राशीत, म्हणजे सूर्य हा त्याच्या उच्च राशी मेषमध्ये आहे आणि चंद्र हा त्याच्या उच्च राशी म्हणजे वृषभ राशीत आहे. त्यामुळे हा अतिशय सुंदर योग आहे. खूप सारे लोक खरेदी करतात, काही शुभ कार्य करतात. त्यामुळे तेव्हा जेव्हा आपण असे काही कार्य करतो तेव्हा आपल्याला खूप जास्त असा आशीर्वाद मिळतो. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लक्षपूर्वक ऐका. आणि याप्रमाणे तुम्ही तुमच्या घरामध्ये उपासना करा, तुम्हाला हा अक्षय तृतीया खूप सुंदर फलदायी ठरणार आहे. या अक्षय तृतीयाला दोन पद्धतीमध्ये विभागले गेले आहे, दोन पद्धती किंवा दोन भागांमध्ये विभागले गेले आहे, कारण दुपारी बारा वाजून सहा मिनिटांपर्यंत अतिगंड योग आहे. त्यामुळे या पिरियडमध्ये कोणीही कोणतीही खरेदी करायची नाहीये आणि कोणतंही शुभ कार्य सुद्धा करायचं नाहीये. तर तुम्हाला हा अतिगंड योग आपल्यावर येऊ नये म्हणून दानधर्म करायचा आहे. आता दानधर्म कोणाला करायचा आहे, तर अशा व्यक्तीला ज्याला एखाद्या वस्तूची गरज आहे. मग एखाद्या विद्यार्थ्याला जर पुस्तकाची गरज असेल तर तुम्ही त्याला पुस्तकं द्या, वह्या द्या, किंवा जर कुणाला पैशाची मदत असेल, खरंच तातडीची मदत लागत असेल तर त्या दिवशी तुम्ही नक्कीच करा. त्यानंतर एखाद्याला जर जेवण भूक लागलेली असेल तर त्याला जेवायला द्या, किंवा अशा पद्धतीने कोणत्याही प्रकारचं दानधर्म तुम्ही या दिवशी बारा वाजून सहा मिनिटांपर्यंत करायचा आहे. आणि जर तुम्हाला एखाद्या गोष्टीची खरेदी करायची असेल किंवा जर शुभकार्य करायचं असेल तर तुम्ही ही शुभकार्य बारा वाजून सहा मिनिटांनंतर करू शकता. तेव्हा तुम्हाला त्याच्यामध्ये खूप जास्त पुण्य मिळणार आहे आणि तसंच तुमचं कार्य हे यशस्वी होणार आहे.
बघा, अक्षय तृतीया म्हणजे वैशाख शुद्ध तृतीया. वैशाख शुद्ध तृतीयेला तुम्ही पुण्यकार्य करू शकता किंवा तुमचं कार्य यशस्वी होण्याचा तो एक दिवस आहे. शिवाय अक्षय म्हणजे असा आनंद जो अक्षय आहे, जो आनंद संपूच शकत नाही, असा आनंद तुम्हाला या वेळेला मिळत असतो. त्यामुळे असा हा अक्षय तृतीयेचा मुहूर्त जेव्हा येतो तेव्हा कोणत्याही कार्याची जेव्हा आपण सुरुवात करतो आणि त्या शुभ कार्यासाठी यासारखा दिवस नसतो, कारण इथे विष्णू आणि लक्ष्मी माता दोघांचाही आशीर्वाद आपल्याला लाभतो. त्यामुळे आपण या दिवशी एखादी खरेदी, सोनं चांदी एखादी वस्तू, मग ते सोनं चांदी किंवा पंचधातूची असेल तर ती आपण घेऊ शकतो. पण कृपया करून प्लास्टिकची वस्तू मात्र या दिवशी अजिबात घ्यायची नाही. तर हे नीट लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीने तुम्ही खरेदी करू शकता. काही लोक गजलक्ष्मी घरात आणतात, काही लोक आपल्या घरात जी काही देवीची मूर्ती असेल ती भरीव करून आणतात किंवा अशा बऱ्याच गोष्टी आपण करू शकतो. सोनं चांदी खरेदी करणं जेव्हा आपण या दिवशी करतो त्याला विशेष महत्त्व असतं. ते सोनं आपलं अक्षय वाढत जातं, खूप सोनं आपल्या घरामध्ये येतं अशी प्रथा आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी गुंजभर सोनं तरी केलंच पाहिजे असं पूर्वीचे लोक म्हणत असत. त्यामुळे नक्कीच जर तुम्हाला शक्य असेल तर सोन्या चांदीची एखादी वस्तू तुम्ही घरी घेऊन येऊ शकता आणि त्याची पूजा करून ते तुम्ही वापरायला सुरुवात करू शकता. तर या दिवशी हे झालं अतिगंड योग आणि पुढचा जो आहे तो सुकर्म योगाची गोष्ट. बघा, सुकर्म योग बारा वाजून सहा मिनिटांनंतर आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतरच तुम्ही खरेदी करू शकता. बारा वाजून सहा मिनिटांपर्यंत तुम्हाला दानधर्म करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला अक्षय तृतीया साजरी करायची आहे. आता अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही काय करायचं आहे म्हणजे अध्यात्मामध्ये किंवा आपल्या घरामध्ये सुख, संपन्नता किंवा लक्ष्मी घरात यावी, ती नांदावी, आपल्या घरातले सगळे त्रास दूर व्हावेत, पितरांचा आशीर्वाद मिळावा, यासाठी तुम्हाला काय करायचंय तर तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे काहीतरी ठरवून एखाद्याला गरज असेल त्या पद्धतीने दानधर्म करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये असलेले विष्णूची मूर्ती किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल किंवा अन्नपूर्णेची मूर्ती असेल किंवा आणखी तुमच्या घरामध्ये जर एखाद्या देवीची मूर्ती असेल, या सगळ्या असतील किंवा काहीही नसलं तरी बाळकृष्णाची मूर्ती तर सगळ्यांच्याच घरी असते. तर तुम्हाला या मूर्त्या असतील तुमच्या देवघरात तर याला षोडशोपचारे पूजा करायची आहे, म्हणजे पंचामृताने त्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने त्याला धुवून घ्यायचं आहे आणि त्यांची गंध, धूप, दीप याच्याने पूजा करायची आहे.
तसेच आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये आपण पुरणपोळ्या करतो, त्यामुळे किंवा गोडाचा एखादा पदार्थ करतो, तर ते तुम्हाला नैवेद्य म्हणून तेथे अर्पण करायचं आहे. आता या पिरियडमध्ये किंवा अक्षय तृतीयेमध्ये कोणत्या गोष्टींचं वाचन केलं जातं? मगाशी सांगितल्याप्रमाणे हा दिवस आहे विष्णू आणि लक्ष्मी मातेचा. त्यामुळे विष्णू आणि लक्ष्मी मातेला जितकं तुम्ही प्रसन्न कराल तितकं आपल्याला अक्षय तृतीया फळणार आहे. नक्कीच त्यासाठी तुम्हाला विष्णु सहस्त्र नाम वाचायचं आहे, विष्णु सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही लक्ष्मी स्तोत्र वाचू शकता, दुर्गा सप्तशतीचं तुम्ही सोळा पठण करू शकता. जर तुमच्याकडे नित्यसेवेचे पुस्तक असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये श्री सूक्त आहे, श्री सूक्ताचं सोळा पठण करू शकता. तसेच तुम्ही रामरक्षा म्हणू शकता. तुम्ही व्यंकटेश स्तोत्र जे विष्णूला सगळ्यात जास्त प्रिय आहे त्या स्तोत्राचं पठण करू शकता. हे सगळं तुम्हाला तुमच्या घरी एकतर जोडीने करा किंवा घरातल्या सगळ्यांनी मिळून करा, खूप चांगलं आहे. या दिवशी जितकं तुमचं नामस्मरण होईल, जितके तुम्ही स्तोत्र पठण कराल, तुमच्या घरामध्ये वास्तूमध्ये या गोष्टी होतील तितकी पॉझिटिव्हिटी तुमच्या वास्तूमध्ये येणार आहे. तर नक्कीच या गोष्टी फॉलो करा. तसंच तुम्ही या दिवशी तुमच्या घरी जर श्रीयंत्र असेल तर या श्रीयंत्रावरती तुम्हाला कुंकुमार्जन करायचं आहे. बघा आता कुंकुमार्जन कसं करायचं आहे यासाठीचा स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल, पण तात्पुरतं सांगते की कुंकुमार्जन तुम्हाला घरातल्या एखाद्या सौभाग्यवती स्त्रीने करायचं आहे आणि या स्त्रीने ते कुंकुमार्जन करत असताना सोळा वेळा श्रीसूक्त पठण करायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही कुंकुमार्जन करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर कमळगट्ट्याची माळ नक्कीच आणा, ती सुद्धा श्रीयंत्रावर ठेवून त्याची पूजा करा आणि या दिवसापासून तुम्ही जे काही मागणार आहात, लक्ष्मी मातेला साकडं घालणार आहात. लक्ष्मी माता हे खूप कृपाळू आहे. जेव्हा तुम्ही तिला मनापासून प्रार्थना करता तेव्हा ती कोणत्याही कार्यात आपल्याला यश देते. ती आमच्या आपल्या लेकरांवर म्हणजे आपल्यावर कृपा करते. त्यामुळे लक्ष्मी मातेची मनापासून प्रार्थना करा. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही त्या दिवसापासून सुरुवात केली तर तुमच्या आनंदामध्ये, तुमच्या संपत्तीमध्ये, धनामध्ये, पैशामध्ये, अन्नधान्यामध्ये कधीही कमी पडणार नाही. ती अक्षय्य रूपाने वाढत जाईल. तर नक्कीच या गोष्टी फॉलो करा आणि अक्षय तृतीयेचा आनंद घ्या. तुम्हाला अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा आणि भरपूर आमरस खा किंवा आमरसाचा नैवेद्य सुद्धा दाखवा. या दिवसापासून खरं तर आमरस खायला सुरुवात होते किंवा आंबे खायला सुरुवात होते, तर नक्कीच तोही आनंद घ्या. आनंदी राहा, हॅपी राहा आणि अक्षय तृतीया खूप छान पद्धतीने साजरी करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.